श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे बावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण नवमी, बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकोणीस अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग एकतीसवा. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, आमच्यासारख्या वैराग्यशील मूर्ती तुमच्यासमोर असल्याने तुमच्यावर त्यांचा प्रभाव पडलाच पाहिजे व तो पडला तरच आमचे जीवन सार्थकी लागल्यासारखे होत असते. आपल्या संस्थेचे कार्य एवढे मोठ्या प्रमाणात चालू असूनही माझे आजपर्यंत कुठे साधे नावही लावण्यात आलेलं नाही की कुठे फोटोही लावलेला तुम्हाला दिसणार नाही. आपल्या आश्रमात दरवर्षी एवढे उत्सव होत असतात, त्याची कुठेही वर्तमानपत्रात प्रसिद्धी करीत नाही. आम्ही प्रसिद्धीपासून दूर राहतो, यालाच तुम्ही वैराग्य म्हणा. वैराग्यशील व्यक्तीने कधीही पैशाला हात लावू नये असा संकेत आहे. मी सुद्धा आजपर्यंत कधीही पैसे हातात घेतलेले नाहीत. आश्रमाचा कारभार फार वाढला आहे, पण मी कधीही पैशाच्या व्यवहारात नसतो. प्रत्येक कामासाठी सर्व विश्वासू व मेहनती माणसे निवडून नेमलेली आहेत. तीच सर्व व्यवहार पाहत असतात. मी फक्त नियंत्रण ठेवत असतो. असे असूनही कधीही एवढी आश्रमाची कामे चालू असली तरी कोणाचीही पैशाबाबत तक्रार माझ्यापर्यंत आलेली नाही. प्रथमपासूनच प्रसिद्धीच्या मागे नसल्याने येथील कोणीही कार्यकर्ते, सेवेकरी, ट्रस्टीज प्रसिद्धीच्या मागे नाहीत. प्रत्येकाने आश्रमाचे नेमलेले काम पूर्ण करण्यातच त्यांना समाधान मिळते व तीच एक प्रकारची सेवा भगवंतापर्यंत पोचत असते. त्यामुळे कुठेही प्रसिद्धी व वादावादीचा प्रश्नच निर्माण होत नाही. आमच्यासारख्या वैराग्यशील व्यक्ती प्रसिद्धीच्या मागे लागल्या तर आमचे महत्त्व व किंमत समाजात कमी होते. आपल्या या देवस्थानामध्ये मी मुख्य व्यक्ती असल्याने या गोष्टी स्वतः तशा सांभाळून त्या इतरांना शिकवाव्या लागतात. अशी व्यवस्था सांभाळण्यासाठी अंगी श्रेष्ठत्व असावे लागते व ते श्रेष्ठत्व माझ्यात असल्यानेच येथे कुठेही काहीही गैर घडू शकत नाही व पुढेही घडू शकणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. कारण मुळात हे सर्व कार्य ईश्वरी शक्तीचे असून तिच्याच आज्ञेने व नियंत्रणाखाली ते चालू आहे.
तसा कार्याचा विचार केला तर देवस्थानच्या पाठीमागे जे नवीन काम करायचे आहे ते अजून बाकीच आहे. तुम्हा सर्व भक्तांना त्याबाबत स्वतःलाही त्याग करण्यास सांगितलेलेच आहे. प्रत्येक भक्ताने त्याप्रमाणे प्रत्येक वर्षासाठी ठराविक काळात ठराविक रक्कम देवस्थानात जमा करावी व त्याची पावती घ्यावी. प्रत्येक घरात हल्ली नोकरी व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती या शक्तीच्याच आशीर्वादाने वाढल्या आहेत. खूप भक्तांचे व्यवसायही चालू करून दिले तर काही जुन्या व्यावसायिकांचे व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. हे सर्व त्या शक्तीमुळेच घडत असते. तेव्हा कोणीही आता या कार्यापासून दूर जाऊ नका. स्वतःची जबाबदारी पार पाडायला पुढे या. ही सेवा सर्वांनी दरवर्षी नित्याने केली तरच हे कार्य सुलभपणे पूर्ण होईल. तुम्ही कार्यासाठी पुढे नाही आलात तर दुसऱ्या बाहेरच्या व्यक्ती येऊन हे कार्य पुरे करण्यास हातभार लावतीलच. ईश्वरी शक्तीचे कार्य कधीही अर्धवट राहत नसते. भगवंताचे लक्ष प्रत्येक भक्ताकडे असते हे तुम्ही सर्वांनी अनुभवलेले असल्याने या सेवेपासून कोण दूर राहतो हे त्याला कळत असते. तोच तुम्हाला जीवनात सर्व काही प्राप्त करून देत असतो, तेव्हा तुम्ही त्याला तसे काहीच देत नसता. तुम्हीच त्या शक्तीचा काही ठराविक हिस्सा बाहेर काढून दरवर्षी न मागता अर्पण करणे हे तुमचे कर्तव्यच आहे. तुमच्या सर्व भक्तांची एक प्रकारे परीक्षा चालू आहे. जे यात पास होतील त्यांना जीवनात कधीही काहीही कमी पडणार नाही, हे सांगून ठेवतो. माझेही तुमच्या सर्वांकडे चांगलेच लक्ष असते. येथे काही वृद्ध व निवृत्त झालेली भक्तमंडळीही आहेत. त्यांचे कार्य खरोखरच तरुण वर्गाला लाजवेल असे चालू असते. तुम्हीही सर्वांनी तसे सेवेला लागावे. घराच्या बाहेर पडताना सोबत देवस्थानाची पावती पुस्तके ठेवाच. धर्माच्या कार्यासाठी भिक्षा मागायची लाज बाळगू नका. कोणी तुम्हाला समोरच्या व्यक्ती काही गैर बोलल्या तर तिकडे लक्ष देऊ नका. गैर बोलणाऱ्याचा काय समाचार घ्यायचा ते ती शक्ती ठरवेलच. तुम्ही कोणाशीही वाद घालत बसू नका. आई हे ईश्वराचेच रूप मानले जाते, म्हणूनच आपणास काही दुःख झाले तर आई ग, अरे देवा असे म्हणतो. ज्या सर्वांशी मातेप्रमाणे वागतात त्यांना माताच म्हणणे जरुरीचे आहे. सगळ्या देवी या शक्तिदेवता आहेत. त्यांनी कोणाचाही वध केलेला नाही, त्यांनी फक्त संगोपन केलं आहे. अनुसया ही सुद्धा माता असल्यानेच विवस्त्र होऊन अतिथींना वाढण्यास सिद्ध झाली व त्यातूनच श्री दत्तात्रेयांचा जन्म झालेला आहे. पार्वती, सीतामाई, रुक्मिणी या अवतार स्वरूपिणी देवताच आहेत. त्यांनी सुद्धा मातेचेच कार्य केले आहे.
आपल्याकडे देवीची संपूर्ण भारतात सोळा शक्तिपीठे आहेत. त्यातील साडेतीन पीठे महाराष्ट्रातच आहेत. कोल्हापूर, माहूर व तुळजापूरच्या देवीची पीठे पूर्ण पीठे म्हणून समजली जातात, तर सप्तशृंगी म्हणजेच वणीच्या देवीचे पीठ हे अर्धे समजले जाते, कारण वणीची देवी ही स्वयंभू नाही. मुळात सर्व देवी या एकाच आदिमाया शक्तीची निरनिराळे रूपे आहेत. मानवजातीचा उद्धार करण्यासाठीच या शक्तीने निरनिराळ्या काळात तशी रूपे घेतली आहेत. खरे पाहता सर्व देवींचे रूप दोन फूट उंच अशा कुमारिकेचे आहे. याचाच अर्थ त्या पाच ते आठ वर्षांच्या आहेत. परंतु आपण त्यांना मान देण्याच्याच उद्देशाने चक्क सौभाग्यालंकार म्हणजेच साडी, मंगळसूत्र, जोडवी व खणा नारळाने ओटी भरीत असतो. या सर्व देवींचे मूळ रूप कुमारिकेचे आहे. ते विचारात घेतले तर त्यांना कुमारिकेचे कपडे, वस्त्र अर्पण केले तरी चालण्यासारखं आहे. परंतु आपण कोणीही तसं करत नाही. पूर्वीपासूनच आपण त्यांचा सौभाग्य अलंकार अर्पण करून बहुमान करीत आलो आहे. मी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांच्या दर्शनाला जात असतो तेव्हा तेव्हा त्यांना शालू, मंगळसूत्र, चांदीचे रुपये इत्यादी व नारळ ओटी अर्पण करीत असतोच. तुम्हा सर्वांवर हे संस्कार करण्यासाठी मलाही तसे वागावे लागते. तुम्हाला ह्या रूपाची माहिती असणे आवश्यक आहे म्हणून मी सर्व सांगितले आहे. आपल्याकडे गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कृष्णा या जलदेवता मानल्या आहेत. या अजूनही केवळ आमच्यासारख्या आध्यात्मिक सामर्थ्य असलेल्यांनाच दर्शन देऊ शकतात. या जलदेवतांचे वैशिष्ट्य म्हणजे दर्शनाच्या वेळी त्यांचा कमरेच्या वरचा भागच फक्त पाण्याच्या वर असतो. याचाच अर्थ कमरेखालचा भाग पाण्यात असतो. त्या जलस्वरूपात असल्यानेच पाण्याच्या बाहेर येऊन कधीही दर्शन देत नसतात.
मध्यंतरी नर्मदा परिक्रमा करणाऱ्या काही मंडळींना नर्मदा ही पाण्याच्या बाहेर काठावर शेणाच्या गोवऱ्या थापीत होती असे दिसले.
पण एकंदरीत विचार करता नर्मदा जलस्वरूपात असल्याने ती पाण्याच्या बाहेर येऊ शकणार नाही. तसेच ती देवताच असल्याने शेणाच्या गोवऱ्या कशाला थापीत बसेल? त्या परिक्रमा करणाऱ्या मंडळींचा काहीतरी गैरसमज झाला असावा हे निश्चित. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.